दादा, तुम्ही आज सभासदांमध्ये बसलात, काय नेमका हेतू?
मी सभासद आहे.
मगाशी तिकडनं, आता इकडनं.
नाही, तिथे मी तालुक्याचा सन्माननीय माजी आमदार म्हणून मला त्यांनी तिथं आमंत्रण केलं होतं शेठ बाबांच्या 95 जयंतीमुळं.
त्यांचाही सत्कार होतोय.
मी तिथे बसून त्यांना अतिशय आदर त्या ठिकाणी श्रद्धांजली वाहिलेली आहे.
त्यानंतर ट्रॅक्टर टायरमध्ये श्री जगन्नाथ वसंत कवडे.
आणि त्यानंतर आता वार्षिक सर्वसाधारण सभा 42 चालू होते.
श्री जगन्नाथ वसंत कवडे 1008.
त्या वार्षिक सभेसाठी मी सर्वसाधारण सभासद म्हणून माझ्या तमाम शेतकऱ्यांबरोबर एक शेतकरी म्हणून या ठिकाणी
18,406
शेरकरांनी महाराष्ट्रामध्ये एक नंबरचा बाजारभाव द्यावा असंही तुम्ही भाषणात म्हणाले.
हो, बरोबर आहे.
श्री जगन्नाथ
मग आता तशी मागणी असेल इकडे बसून?
मी तिकडे जाहीर केलेली आहे.
त्यानंतर डोके सेंटरमध्ये
इकडे बसण्याचं मिनिंग काय?
मी शेतकऱ्यांबरोबर बसून त्यांचे म्हणणे मुद्दे मी पण त्याच्यावर लीड करणार आहे.
तुम्ही त्यांना मगाशी सल्ला दिला की बाबा, तुम्ही कारखाना फक्त चांगला चालवा, राजकारण आम्ही पाहतो.
श्री अनिल बबन आवटी ज्यांनी 9,225 डोके सेंटर या अनिल बबन आवटी.
बरोबर आहे, कारण राजकारणाच्या सगळ्या लोकांनी आतापर्यंत कारखान्याला मदत केलेली आहे. आणि आमचा हेतूच तो आहे की हा शेतकऱ्याची कामगिरी त्यांनी जपावी. राजकारण हे 24 तास करण्याचा विषय, ऐन टायमाचा विषय राजकारणामध्ये धोकादायक असतो असं मला सांगायचं आहे.